उच्च न्यायालय मुंबई व महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरणाच्या निर्देशानुसार तालुका विधी सेवा समिती आमगाव व वकील संघ आमगाव तसेच पंचायत समिती आमगाव व सालेकसा यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यमान दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी राष्ट्रीय लोक अदालत आयोजित करण्यात आली आहे. सदर लोक अदालतीत ठेवण्यात आलेल्या न्यायालयातील प्रलंबित खटले व दाखलपूर्व प्रकरणासंबंधित आढावा बैठक दिनांक 24 सप्टेंबर 2024ला न्यायालयाच्या सभागृहात आमगाव न्यायालयाचे न्यायाधीश MV Jawale यांनी उपस्थितांना दाखल व दाखलपूर्व प्रकरणाबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. नवीन फौजदारी कायद्याबद्दल कायदेविषयक जनजागृती करण्यात आली. राष्ट्रीय लोक अदालतमध्ये तडजोड पात्र फौजदारी प्रकरणे, दिवाणी दावे, चेक बाउन्सचे प्रकरण, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम 2005, गुन्हा कबुलीची प्रकरणे, इतर याशिवाय दाखलपूर्वक ग्रामपंचायत, नगरपंचायतचे टॅक्स प्रकरणे, महाराष्ट्र वीज वितरण कंपनीचे थकीत देयकांबाबतची प्रकरणे ठेवण्यात येऊन त्यांचा सामंजस्याने निपटारा करण्यात येतो. त्यावेळी दिवाणी न्यायाधीश MV Jawale यांनी आगामी लोक अदालतमध्ये जास्तीत जास्त न्यायालयातील प्रकरणे व दाखलपूर्व प्रकरणाचा निपटारा करण्यात यावा व लोक अदालतीच्या सुवर्ण संधीचा फायदा घेत नागरिकांनी जास्तीत जास्त न्यायालयातील प्रकरणांचा निपटारा करावा असे आवाहन केले. यावेळी सदर शिबिरामध्ये सह दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आमगावचे न्यायाधीश AR Joshi, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट SD Bagade, सचिव ॲडव्होकेट KG Kathane, advocate RD Lilhare, सौ ॲडव्होकेट MK Rahangdale तसेच इतर वकील मंडळी आणि न्यायालयातील कर्मचारी वृंद व पक्षकार उपस्थित होते. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन छुटे, गोंदिया.